चिपळूणमध्ये वालोपे या ठिकाणी एक खूप प्रसिद्ध असं कोकणामधलं एक हॉटेल आहे की ज्याचं नाव आहे एकवीरा हॉटेल. तर त्याच हॉटेलला आपण आता व्हिजिट करण्यासाठी आलोय. चला बघूया आतमध्ये कशी आहे फिश थाळी. या. मला सांगा की तुम्ही किती वेळा आलात इथे?
मी पुण्याहून आलेलो आहे.
पुण्यावरून. अच्छा, म्हणजे फक्त थाळी ट्राय करण्यासाठी इथे आलात आहे.
फक्त थाळी ट्राय करण्यासाठी इथे आलो.
हे बघा मित्रांनो, फक्त पुण्यावरून थाळी ट्राय करण्यासाठी इथे आले आहेत. म्हणजे बघा इथले क्रेज किती आहे ते.
आम्ही चिकन थाळी घेतली आणि खूप छान आहे टेस्ट.
पहिल्यांदाच आलो आम्ही, पहिल्यांदाच आलो, पण छान आहे जेवण.
सगळ्यांनाच आवडलंय जेवण, पण आपण पण आता ट्राय करणार आहे आणि बघूया कसं आहे.
मित्रांनो, आपली फायनली डिश आले. ही एक आहे मटन थाळी आणि ही आहे फिश थाळी.
सुरमई थाळी.
हे बघा, सुरमई आहे. जेवण तर एक नंबर आहे.
नक्की व्हिजिट करा या हॉटेलला.
हां, या हॉटेलला नक्की व्हिजिट करा.